नाशिकमध्ये लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर उमेदवार तसंच कार्यकर्ते त्यासोबतच पदाधिकारी जोरदार कामाला लागल्याचं चित्र आहे. जसजशी मतदानाची तारीख जवळ येऊ लागली आहे तसतसे कार्यकर्ते आणि पदाधिकारी जोमानं प्रचार करू लागले. आज शुभम पार्क येथील माजी नगरसेवक डीजी सूर्यवंशी यांच्या ऑफिसजवळ शिवसेनेच्या उबाठा गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन शिवसेना नेते संजय राऊत यांच्या हस्ते करण्यात आलं. गद्दारांना धडा शिकवण्यासाठी शिवसेनेचे असंख्य उमेदवार निवडून द्या असं यावेळी सांगण्यात आलं. फटाक्यांची आतिषबाजी, ढोलताशांच्या गजरात खासदार संजय राऊत यांच्या हस्ते फीत कापून प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर राऊत यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर खासदार संजय राऊत यांचा सत्कार शिवसेनेचे युवा नेते सचिन राणे, सुधाकर बडगुजर, दीपक दातीर, डीजी सूर्यवंशी यांच्या वतीनं करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, सुनील बागुल, दत्ता गायकवाड, माजी आमदार नितीन भोसले, माजी नगरसेवक विलास शिंदे, माजी नगरसेवक डीजी सूर्यवंशी, सचिन राणे, देवानंद बिरारी, सुभाष गायधनी, नाना पाटील, माजी नगरसेवक अण्णा पाटील, माजी नगरसेविका रत्नमाला राणे, वंदना पाटील, माजी नगरसेवक तानाजी जायभावे, सीमा बडदे, सुनील पाटील, माजी नगरसेवक लक्ष्मण जायभावे, माजी नगरसेवक दीपक दातीर, रमेश उघडे, राजेंद्र नानकर, सुभाष वाजे, सीताराम ठोंबरे, माजी नगरसेविका किरण दराडे, बाळा दराडे, माजी नगरसेविका शीतल भामरे, संजय भामरे, विजय पाटील, मुन्ना ठाकूर, चंद्रकांत पांडे, शारदा दोंदे, भूषण राणे यासह असंख्य पदाधिकारी तसंच कार्यकर्ते, महिला व ज्येष्ठ नागरिक या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित होते.
झाला की प्रामाणिक निवडणुकीमध्ये एक साधा आणि प्रामाणिक माणूस सुद्धा विजयी होतो हे आपल्याला दाखवून द्यायचं. फक्त थैल्या, खोकी, पेट्या यांचा विजय होत नाही, तर या भारताच्या लोकशाहीमध्ये शिवसेनेनं, महाविकास आघाडीनं एक अत्यंत साधा सरळ माणूस, फाटका माणूस उभा केला आणि नाशिककरांनी त्याला भरभरून मतदान केलं आणि तुमच्या खोकी, पेटी आणि सामग्रीला लाथाडलं. हा इतिहास या नाशिकमध्ये आपण या वेळेला निर्माण केला पाहिजे आणि नाशिक पवित्र शहर आहे हे दाखवायला पाहिजे. डीजी सूर्यवंशी हा आपला वॉर्ड आहे, आपण या भागातले नगरसेवक आहात. आपल्यावर या भागातून जास्तीत जास्त आपला जो सगळा टीम आहे आपली, आणि मला आपल्या कामाची क्षमता माहिती आहे. आपण एकदा मनावर घेतलं काय सुधाकर भाऊ, आपण एकदा मनावर घेतलं की आपण झोकून काम करता, आपली टीम झोकून काम करते. मागच्या वेळेला आपण जो लीड दिलात, मताधिक्य दिलं आपल्या उमेदवाराला तेव्हाच्या, त्यापेक्षा जास्त मताधिक्य आपण आपल्या समोर सगळ्यात मोठं ज्याला आपण टास्क म्हणतो ते कोणतं आहे हे तुम्हाला मी सांगतो. शिवसेना आहे, पण भारतीय जनता पक्षाचं कारस्थान कसं आहे की शिवसेनेसमोर त्यांनी परत धनुष्यबाण आणलेला आहे. लक्षात घ्या, लोकांचा संभ्रम निर्माण व्हावा. लोकांनी वर्षानुवर्ष धनुष्यबाणाला मतदान केलं. शिवसेना म्हटलं की धनुष्यबाण, बाळासाहेब ठाकरे म्हटलं की धनुष्यबाण, उद्धव ठाकरे म्हटलं की धनुष्यबाण, हे अजूनही लोकांच्या हृदयामध्ये ते आहे. आपल्याला हे जे प्रचार कार्यालयाचं पहिलं काम हे आहे, इथून आपल्याला चिन्ह मशाल चिन्ह आहे शिवसेनेचं आणि धनुष्यबाण गद्दारांनी चोरलाय. खरी शिवसेना आणि खरं चिन्ह हे मशाल, हे आपल्याला या मतदारसंघातल्या घराघरात जाऊन लोकांना पटवून द्यावं लागेल.
बरोबर घेऊन आंदोलन केलं तर अजून चांगलं होईल. सचिन राणे इथं आहेत, राणे मावशी या ठिकाणी आहेत, आपल्याच पक्षाचे आहेत, त्यांनाही घेऊन आंदोलन केलं तर अजून त्या आंदोलनाला धार येईल. सर्व पदाधिकाऱ्यांना बरोबर घ्या. बाळाचं काम साहेब अतिशय उत्तम आहे, प्रभागामध्ये खूप चांगलं काम आहे आणि मला खात्री आहे त्याच्या नेतृत्वाखाली तिथले चारही नगरसेवक आपले निवडून येतील. निश्चितपणाने तुला कार्याला शुभेच्छा. आज या कार्यालयाचं उद्घाटन झालं. या कार्यालयातून साहेब राजाभाऊ वाजेंसाठी मतदानाची जी यंत्रणा असेल निश्चितपणाने तंतोतंत नियोजन केलं जाईल आणि त्या यंत्रणेमार्फत महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजेंना.
व जेव्हा जेव्हा देशात आणि महाराष्ट्रामध्ये या घटना घडल्या, कुठलाही पक्ष, कुठलाही पक्षातला मोठा नेता, प्रमुख नेता हा पुढे येत नव्हता. आणि त्या काळामध्ये आदरणीय संजय राऊत साहेब असतील आणि त्यांची सर्व टीम यांनी या भाजपाच्या या कर्तृत्वाची, चुकीच्या कर्तृत्वाची चीरफाड करणारा एकमेव माणूस म्हणजे संजयजी राऊत. आणि या महाराष्ट्राच्या जनतेसाठी, कामगारासाठी, कष्टकऱ्यासाठी, युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी ज्या ज्या पद्धतीने चुकीचं काम चालू आहे म्हणून स्वतःची पर्वा न करता, स्वतःच्या कुटुंबाची न पर्वा करता कुठेतरी ईडीचा धाक दाखवून चुकीच्या मार्गाने साहेबांना जेलमध्ये टाकले. आणि त्या काळामध्ये हे जे गद्दार गेले, आमदार असतील, खासदार असतील, नाशिक शहराचं जर बोलायचं झालं, अरे कुठेतरी प्रतिष्ठा, कॉन्ट्रॅक्ट, पैसे, पद म्हणून इथले सुद्धा काही लोक आमच्या सभागृहातले बरोबर गेले. आम्हाला सुद्धा सुधाभाऊ असतील, विलासांना असतील, मंचावरील सर्वच काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांना, त्या त्यात आम्हाला शिवसेनेच्या लोकांना वेगवेगळ्या ऑफर्स आल्या, त्रास दिले गेले. काल परवाची तडीपारीची नोटीस म्हणजे काय, आम्ही गुंड आहोत का? अरे हो, आम्ही शिवसेनेचे गुंड आहोत, बाळासाहेब ठाकरेचे गुंड आहोत.
किरण आहेर, NEWS TODAY, Nashik.